हजारोंच्या संख्येने भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर येथे यात्रेनिमित्त शुक्रवार विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी उसळलेली होती. दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भक्तांच्या रांगा लागल्या. सर्वत्र जय हरी विठ्ठलाचा गजर सुरू होता. पिंजरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थानमध्ये सकाळी महापूजेचं आयोजन करण्यात आले. महाअभिषेक व महापूजा करण्यात आली. त्यानंतर भजन, कीर्तन व इतर धार्मिक कार्यक्रम सुरू झाले. या यात्रेला अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा इत्यादी जिल्ह्यांतून भाविक भक्त येत असतात. मंदिर प्रशासनाच्या गावकऱ्यांच्या वतीने भल्या मोठ्या महाप्रसादाचं आयोजन यावेळी केले जाते. यावेळी सर्व गावकरी, तरुण मंडळी, भाविक भक्त, मंदिराचे ट्रस्टी इत्यादी परिश्रम घेत असतात. यावेळी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे, डाऊन बीडचे जमादार चंद्रशेखर गोरे, दत्तात्रेय चव्हाण, नागसेन वानखडे, सुभाष उघडे, वैभव मोरे, नरहरी देवकते, राजेश सावळे, गजानन काळे, महिला पोलीस कर्मचारी स्वामीना राठोड, मनीषा कांबळे, सुरभी मेश्राम, वैभवी भांडे, वैशाली नाटकर यांनी पोलीस चोख बंदोबस्त ठेवला होता. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.